नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 11 फेब्रुवारी वार मंगळवारीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 3092, किमान दर 1000, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. सोलापूर आवक 21,781, किमान दर 300, कमाल दर 3800, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. येवला आंदरसुल आवक 4100, किमान दर 801, कमाल दर 2751, सर्वसाधारण दर 2351 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 11,000, किमान दर 500, कमाल दर 2692, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल. सिन्नर आवक 2123, किमान दर 1000, कमाल दर 2851, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. संगमनेर आवक 6501, किमान दर 500, कमाल दर 3500, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. चांदवड आवक 10,200, किमान दर 1300, कमाल दर 3050, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल. मनमाड आवक 3500, किमान दर 400, कमाल दर 2651, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 15,200, किमान दर 700, कमाल दर 3001, सर्वसाधारण दर 2450 रुपये क्विंटल.